जर तुम्हाला तुमच्या त्वचेमध्ये काही बदल दिसले किंवा जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल आणि तुम्हाला काय होत आहे याचा प्रश्न पडत असेल, तर ते कदाचित कोलेजन विकार असू शकते. कोलेजन विकार, ज्याला कोलेजन व्हास्क्युलर डिसीज असेही म्हणतात, आपल्या संयोजी ऊतीमधील एका आवश्यक प्रथिनावर परिणाम करते. हे कोलेजन आपल्या त्वचेला, सांध्यांना, रक्तवाहिन्यांना आणि अवयवांना योग्यरित्या क्या कार्य करण्यास मदत करते. जेव्हा त्यामध्ये समस्या असते तेव्हा दाह आणि ऊतींचे नुकसान होऊ शकते. सामान्य लक्षणांमध्ये सांधेदुखी, त्वचेवर पुरळ येणे किंवा त्वचा जाड होणे, थकवा आणि स्नायूंची कमजोरी यांचा समावेश होतो. उदाहरणार्थ, ल्युपसमुळे त्वचेवर पुरळ येऊ शकतात आणि मूत्रपिंडाच्या समस्या उद्भवू शकतात, तर स्क्लेरोडर्मामुळे त्वचा कडक होऊ शकते आणि बोटे किंवा पायांचे बोट थंड वाटू शकतात. हे विकार बहुतेकदा ऑटोइम्युन रिॲक्शनमुळे होतात, जिथे रोगप्रतिकारक प्रणाली चुकून कोलेजनवर हल्ला करते. अनुवांशिक घटक देखील एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. काही विकार, जसे की EhlersDanlosSyndrome, अनुवांशिक असतात. जोखमीच्या घटकामध्ये कौटुंबिक इतिहास, लिंग आणि पर्यावरणीय ट्रिगर जसे की संसर्ग किंवा अतिनील प्रकाश यांचा समावेश होतो. या गोष्टी समजून घेतल्याने या स्थितींचे चांगल्या प्रकारे व्यवस्थापन आणि उपचार करण्यास मदत होऊ शकते. माहितीपूर्ण रहा आणि जर तुम्हाला कोणतीही लक्षणे दिसली तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. जाण हे चांगल्या आरोग्याचे पहिले पाऊल आहे. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kent homeopathy dot com ला भेट द्या.